बीड जिल्ह्याचं सत्ता केंद्र बनलेलं जगमित्र कार्यालय परळी मतदारसंघ असो की मतदारसंघाबाहेरील व्यक्ती कित्येक गरजवंतांना आपल्या तंती माशेचा किरण म्हणून जगमित्र दिसतं काम गर्दीने व्यापलेलं जगमित्र संपर्क कार्यालय मागील दीड महिन्यांपासून अक्षरशः ओस पडलं होतं अगदी पक्षाचे कार्यकर्ते देखील कार्यालयाकडे पाठ फिरवत होते कारण या संपर्क का कार्यालयात बसून वाल्मिक कराड कार्यकर्ते आणि गरजूंना मदत करायचा जिल्ह्यातील सूत्र हलवायचा पण नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला ला मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून हत्या करण्यात आली हत्या आणि हत्येशी संबंधित खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड पुरता अडकलाय सध्या कराड न्यायालयीन कोठडीत जिल्हा कारागृहात असल्यानं जगमित्र कार्यालयाची सूत्रे कुणाच्या हातात द्यावी हा मोठा प्रश्न होता पण अखेर मंत्री धनंजय मुंडेंनी आता आपल्या मर्जीतील खास माणसाच्या हाती कार्यालयाची सूत्र सोपावली आहे जगमित्र कार्यालयाची चावी आपले बंधू अजय मुंडेंच्या हाती दिल्यानं परळीत हा मोठा फेरबदल मानला जातोय मागील दीड महिन्यांपासून सर्व व्यवहार ठप्प असलेलं जगमित्र कार्यालय आता पुन्हा एकदा गर्दीने गजबजलेलं बघायला मिळत आहे वाल्मिकच्या खुर्चीवर बसून आता मतदारसंघातील सर्व कामे पाहणारे अजय मुंडे कोण आहेत जगमित्र कार्यालयाचा नेमका इतिहास काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून पण त्यापूर्वी एक महत्वाची सूचना तुम्ही जर आतापर्यंत आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर करून घ्या नमस्कार मी पूजा आणि आपण पाहतायत सत्तावरी तर ते साल होतं दोन हजार दहा जेव्हा धनंजय मुंडे स्वतः आपल्या निवासस्थानी परळीतील जनतेसाठी जनता दरबार भरवायचे जनतेचे प्रश्न निकाली काढायचे त्यामुळे लोकांचा उत्साह आणि विश्वास दुपटेने वाढला गर्दी व्हायला लागली परिणामी धनंजय मुंडेंना स्वतःच आयस्पेस असं संपर्क कार्यालय करावं लागलं परळी अंबाजोगाई रोडवर आय टी आय कॉलेजच्या परिसरात असलेल्या या कार्यालयाचं नाव ठेवलं जगमित्र संपर्क कार्यालय अर्थात हे नाव संत जगमित्र नागा यांच्या नावावरून ठेवण्यात आलंय सुमारे सातशे वर्षापूर्वी बहामणी काळातील मुस्लिम राजवटीतील नामदेव समकालीन संत आणि श्री विठ्ठलाचे निस्तीम भक्त म्हणून जगमित्र नागा ओळखले जातात संत जगमित्र नागांची परळीत समाधी असून मंत्री धनंजय मुंडेंची त्यांच्यावर विशेष श्रद्धा आहे दोन हजार बाराला धनंजय मुंडे आपल्या काकांपासून दूर झाले दोन हजार चौदा ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांच्यावर विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी सोपवली धनंजय मुंडेंना राजव्यापी दौरे करावे लागत सर्वाधिक काळ त्यांचा मुंबईत जात असे मुंडे राज्याचे नेतृत्व करत असल्यानं परळीतील नागरी समस्या सोडवण्यासाठी आपल्या संपर्क कार्यालयाची सर्व सूत्र त्यांनी आपला विश्वासू सहकारी वाल्मिकराडच्या हातात दिली तास कार्यालयात बसून मतदारसंघातील जनतेच्या समस्या निकाली काढायला लागला मुंडे यांच्या अनुपस्थितीत मतदारसंघातील सर्व कामे तो स्वतःच पाहायचा परिणामी धनंजय मुंडेंपेक्षा वाल्मिक कराडचा जनसंपर्क अधिक वाढला समस्या कुठली असो वाल्मिक कराड अगदी आर्थिक पातळीवर देखील गरजूंना मदत करायचा पण धनंजय मुंडे यांच्या मंत्रीपदाच्या कार्यकाळात मागील चार वर्षात वाल्मिक कराडने मतदारसंघात आणि जिल्ह्यात कसा उच्छाद मांडला हे आज आपण रोज बघतोय अक्षरशः गोष्ट इथपर्यंत गेली होती की धनंजय मुंडेंच्या कार्यकर्त्यांना कार्य देखील वाल्मिक कराडचा कारभार रुचत नव्हता त्याची एकाधिकारशाही पटत नव्हती असं स्थानिकचे पत्रकार खासगीत सांगतात धनंजय मुंडे यांनी आपले मंत्रीपद भाड्याने दिल्याची टीका पहिल्यांदा पंकजा मुंडेंनीच केली होती संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर वाल्मिकच्या दहशतीचे अनेक किस्से आज बघायला मिळतात सरपंच हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर खुनाचा ठपका ठेवत तपास यंत्रणांनी त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींची संपत्ती जप्त करण्याची तरतूद कायद्यामध्ये आहे त्यामुळे आता वाल्मिक कराडची मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली सुरू असून त्याच्या अडचणींमध्ये दिवसेंदिवस भरच पडते कराडमुळे मुंडेंना पालकमंत्री पद तर गमवावं लागलंच पण त्यांचं मंत्रीपद देखील काढून घेण्याची मागणी विरोधक सातत्याने करतायत मागील दीड महिन्यांपासून या सर्व घडामोडींमुळे मुझे परळीतील नागरी समस्यांकडे दुर्लक्ष होऊ लागलं जेल मध्ये असल्यानं आता त्याची जागा कोण घेणार ही चर्चा देखील सातत्याने सुरू होती मात्र दोन दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांनी अजय मुंडे यांची निवड करून होणाऱ्या चर्चांवर पडदा टाकला आता पाहूयात अजय मुंडे कोण आहेत अजय माणिक अप्पा मुंडे हे मंत्री धनंजय मुंडे मंत्री पंकजा मुंडे यांचे सख्य सुलत बंधू असून परळी परिसरात मालक या नावाने देखील परिचित दोन हजार सात मध्ये ते आपल्या नाथरा या मूळ गावचे सरपंच होते दोन हजार बाराला पंचायत समितीच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता मात्र दोन हजार सतराला ला पिंपरी बुद्रुक या जिल्हा परिषद गटातून त्यांनी विजय मिळवला जिल्हा गटने ते पदही त्यांच्याकडे असून वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचे ते संचालक आहेत अत्यंत साधा अहंकारीमुक्त लोकांना सोबत घेऊन चालणारा माणूस अशी त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य असल्याचं स्थानिक लोक सांगतात त्यामुळे वाल्मिकच्या खुर्चीवर बसले तरी ते योग्य पद्धतीने मतदारसंघाचा कारभार पाहतील असा विश्वास काही नाही मंत्री धनंजय मुंडे यांचा देखील त्यांच्यावर खूप जीव असल्याचं स्थानिक सांगतात अजय मुंडे यांनी संपर्क कार्यालयाचा कारभार हाती घेता जनतेच्या समस्या सोडवायला सुरुवात केली यापूर्वीही ते धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीत मतदारसंघात सक्रिय होते बीड जिल्ह्याचे सत्ता केंद्र असलेल्या जगमित्रा कार्यालयात पंचवीस जानेवारीला त्यांनी परळीतील राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती या महत्वपूर्ण बैठकीत धनंजय मुंडे प्रमुख मार्गदर्शन करणार होते पण तब्येतीच्या कारणास्तव ते गैरहजर राहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संघटन आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आरोग्य सहायता कक्षा स्थापना त्यागमूर्ती माता रमाई जयंती शिवजयंती महाशिवरात्री यात्रा महोत्सव अशा महत्वपूर्ण विषयांवर अजय मुंडे शहराध्यक्ष बाजीराव धर्माधिकारी तालुकाध्यक्ष वैजनाथ सोळंके यांनी मार्गदर्शन केलं जगमित्र संपर्क कार्यालय जनसेवेसाठी कायम चोवीस तास चालू असेल असा विश्वास देणारे अजय मुंडे मतदारसंघाची जबाबदारी कशी पार पाडतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे तर कार्यालयाची सर्व सूत्र अजय मुंडे यांच्या हाती गेल्यानं वाल्मिक करार समर्थक काय प्रतिक्रिया देतात ते पाहणंही महत्वाचं ठरणार आहे आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा